Hello, hi, welcome. Mission नवोदयमध्ये पुन्हा सर्वांचे या ठिकाणी स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आपण बघणार आहोत ह्या ठिकाणी speed, distance and time, वेळ, अंतर, काळ याच्या आपण काय करणार आहोत ह्या ठिकाणी उदाहरणे बघणार आहोत, बरोबर आहे. तर ह्या ठिकाणी आपल्याला जे प्रश्न आहेत ते प्रश्न आधी सगळ्यात आधी आपलं काम आहे समजून घेणे. प्रश्नाला कसं समजायचं, प्रश्नामध्ये काय दिलेलं आहे हे जर जो विद्यार्थी समजेल ना तो कोणताही प्रश्न सोडवू शकतो, बरोबर आहे. समजा आपल्याला प्रश्न समजला नाही तर आपण उत्तर काय लिहिणार आहे त्याच्यामध्ये, उत्तर लिहू शकतच नाही आपण, ठीक. चला आपण पहिला प्रश्न घेऊ आपला. A park is one thousand five hundred meter long. एक पार्क आहे आणि तो कसा आहे, तो पार्क आहे किती मीटर लांबीचा आहे तो, त्या पार्कची लांबी आहे ह्या ठिकाणी one thousand five hundred meter. Okay, एवढं त्याची लांबी आहे, ठीक आहे. Seven hundred fifty meter wide, wide म्हणजे होते रुंदी सातशे पन्नास, किती सेवन हंड्रेड फिफ्टी मीटर ह्या ठिकाणी तो काय आहे लांब, त्याची रुंदी आहे. ओके, ही झाली लांबी, बी म्हणजे झाली रुंदी. Okay, a cyclist has to take four round. तो सायकलिस्ट काय करून आला, चार राऊंड मारत आहे या पार्कला, चार राऊंड मारत आहे तो. आता राऊंड मारणे, राऊंड मारणे, ठीक आहे, राऊंड मारणे, चक्कर मारणे, घेर मारणे, चक्कर मारणे, ठीक आहे, याचा अर्थ होतो ह्या ठिकाणी पेरिमीटर. काय होतो त्याचा अर्थ, पेरिमीटर होतो, ठीक आहे, पेरिमीटर होतो. ओके, ठीक आहे, परिमिती होते. आता परिमिती म्हणजे काय आहे की त्याला त्याच्या चारही बाजूंची बेरीज, ठीक आहे, चारही बाजूंची बेरीज म्हणजे होते त्याची परिमिती. आता काय करत आहे तो सायकलिस्ट, किती राऊंड मारत आहे, चार राऊंड मारत आहे, बरोबर आहे, चार राऊंड मारत आहे, फोर राऊंड. ओके, त्याच्यानंतर how much time will be take at the speed of four point five kilometer per hour. चार पॉईंट पाच या किलोमीटर प्रति तासाने जर तो जात असेल, ठीक आहे, त्याची स्पीड आहे ही, त्याची काय स्पीड आहे, त्याचा वेग आहे ह्या ठिकाणी, आणि त्याला किती वेळ लागणार आहे, त्याला काय काढायचे आपल्याला, वेळ काढायची आपल्याला. ओके, त्याला किती वेळ लागेल, तर याच्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, अंतर काढावं लागेल, ठीक. आता वेळ जो आहे आपला, वेळचा फॉर्म्युला काय आहे, वेळ म्हणजे टाईम, टाईमचा फॉर्म्युला काय आहे, distance अपॉन स्पीड, ठीक आहे, distance अपॉन स्पीड होते. आता distance आपल्याला काढावा लागेल आधी, ओके, म्हणजे अंतर भागीला वेग, वेग, अंतर भागीला वेग. आता आपल्याला अंतर काढावं लागेल. अंतर कसं काढू आपण, त्याचे चारही बाजूंची बेरीज किती वेळा करावं लागेल आपल्याला, चार वेळा करावं लागेल, बरोबर आहे. मग आपण त्याची काय करू सिम्पलमध्ये, समजा तुम्हाला पेरिमीटरचा फॉर्म्युला माहीत नाही आहे, ओके, पेरिमीटरचा फॉर्म्युला माहीत नाही तर काय करू, सिम्पल आपण त्याची बेरीज करून घेऊ. म्हणजे याचा अर्थ हा सुद्धा किती आहे, वन थाउजंड फाय हंड्रेड आहे, हा सुद्धा किती आहे, one thousand seven hundred fifty आहे. ओके, चालेल. तर बेटा ह्या ठिकाणी काय करायचं, पंधराशे अधिक पंधराशे करा, सातशे पन्नास अधिक सातशे पन्नास करा, एवढं तर काम करू शकता ना. समजा पेरिमीटरचा सूत्र माहीत नसेल तर, म्हणजे सर्व बाजूंची बेरीज शून्य पाच आणि पाच दहाच्या शून्य हातच्या एक, ठीक आहे, सात आणि सात चौदा, चौदा आणि एक पंधरा, पंधरा अधिक पाच वीस, वीस आणि पाच पंचवीसचे पाच, हातचे आले दोन, दोन तीन आणि एक चार, किती आले चार हजार पाचशे. आता चार हजार पाचशे एका राऊंडचा आहे. आता आपल्याला किती पाहिजे चक्कर ह्या ठिकाणी, ह्या ठिकाणी आहेत फोर राऊंड, किती राऊंड आहेत फोर राऊंड, ठीक आहे. मग आपण काय करू, याला गुणीला चार करा. ओके चालेल, साध्या पद्धतीने केलं तरी चालेल, काय हरकत नाही. पाच चौ वीसच्या शून्य, हातचे दोन, चार चौ सोळा, सतरा अठरा, किती आले ह्या ठिकाणी एक हजार, हां अठरा हजार, अठरा हजार ह्या ठिकाणी काय आले ह्या ठिकाणी मीटर आले, अठरा हजार काय आले मीटर आले. ओके मीटर आले ह्या ठिकाणी. आता मीटर आले ह्या ठिकाणी, त्याचे किलोमीटरमध्ये करून घेऊ तर काय होईल, हा अठरा किलोमीटर होईल. किती किलोमीटर होईल होईल अठरा किलोमीटर, बरोबर आहे. तर Distance किती आला आपला अठरा किलोमीटर आला आहे. ओके, आणि आपली स्पीड किती आहे, ती आहे स्पीड चार पॉईंट पाच. ओके चार पॉईंट पाच आहे. तर ह्या ठिकाणी काय करू आपण, एक घरानंतर डेसिमल आहे तर आपण काय करू ह्या ठिकाणी एक शून्य वर देऊन देऊ, म्हणजे यातला डेसिमल जो आहे गायब होऊन जाणार आहे. ओके, याला रिमूव्ह करायसाठी काय करणार आपण, एका प्लेसनंतर डेसिमल आहे तर आपण एक प्लेसाच्या जागेवर काय करू आपण ह्या ठिकाणी एक शून्य वाढवून देऊ. तर शून्य वाढवून दिलं आपण तर एकशे ऐंशी झालं या ठिकाणी. त्याला डिवाइड करू. ओके फोर्टी फायनं आपण डिवाइड करू एकशे ऐंशीला. ठीक, चार भाग देऊ आपण, चार पंचवीसच्या शून्याचे दोन, चार चौ सोळा सतरा अठरा आला आहे उत्तर. चला किती आलं आपला हे चार, चार तास किती आले आपले चार तास हा उत्तर आपल्याला आलेला आहे. तो किती आहे चार तास, कुठं आहे तो, तो उत्तर आहे ह्या ठिकाणी ऑप्शन नंबर डी मध्ये. मित्रांनो आपला पुढचा प्रश्न बघा, ह्या ठिकाणी काय लिहिलं आहे, a passenger train running at a speed of eighty kilometre per hour leave a railway station at six hour after a goods train leaves. इथं येऊन वाक्य संपलेलं आहे. ओके, आता वाक्यामध्ये काय म्हटलेलं आहे, काय म्हटलं आहे सेंटेन्समध्ये, एक पॅसेंजर ट्रेन आहे. ओके, ती कशी आहे, तिची स्पीड आहे ह्या ठिकाणी ऐंशी किलोमीटर प्रति तास. आलं लक्षात, एकदम सोपं आहे. एक पॅसेंजर ट्रेन आहे, पॅसेंजर ट्रेन आहे एक. ओके, त्या गाडीची स्पीड जो आहे, तिचा वेग जो आहे, हा वेग आहे ह्या ठिकाणी ऐंशी किलोमीटर प्रति तासाचा. ओके, मग तिनं काय केलं आहे, लिव्ह अ रेल्वे स्टेशन, तिनं रेल्वे स्टेशन सोडला. केव्हा सोडला, सहा तासाच्या नंतर, सहा तासाच्या नंतर रेल्वे स्टेशनवरून सुटली. लिव्ह म्हणजे सुटली, लिव्ह म्हणजे काय झालं, सुटली.
ती ट्रेन सुटली. ओके, ट्रेन सुटली केव्हा? सहा तासाच्या नंतर सुटली. ओके, आणि केव्हा सुटली? एक मालगाडीचे सुटल्याच्या नंतर, एक मालगाडी सुटल्याच्या नंतर. Goods train, after goods train म्हटलंय ना, म्हणजे मालगाडी, मालगाडीच्या सुटल्याच्या नंतर, मालगाडी सुटल्याच्या नंतर. ओके, ठीक आहे, मालगाडी सुटल्याच्या नंतर, मालगाडी सुटल्यानंतर. ओके, इथं ल्यूज लिहिलं आहे ना, म्हणजे सुटली. And overtake in four hour, आणि चार तासामध्ये तिनं काय केलं? ओव्हरटेक केलं. ओव्हरटेक म्हणजे मा-, माहिती आहे ना तुम्हाला, त्याला पार केलं, पुढे गेली, पार केली आणि पुढे गेली ओव्हरटेक करून. किती तासामध्ये? चार तासामध्ये. ठीक आहे. What is the speed of the goods train? आपल्याला मालगाडीची स्पीड काढायची आहे. मालगाडी, आपल्याला मालगाडीचा काय काढायचा आहे बेटा? वेग काढायचा आहे. मालगाडीचा वेग काढायचा आहे आपल्याला. ठीक आहे. काय फायनल झालं आपला? आपला फायनल झालं ह्या ठिकाणी की जी मालगाडी आहे ती मालगाडीच्या आपल्याला काय काढायचं आहे? वेग काढायचा आहे. ओके, ठीक आहे. आपल्याला स्पीड ऑफ गुड्स ट्रेन काढायची आहे, स्पीड ऑफ गुड्स ट्रेन. ठीक आहे, आपल्याला स्पीड ऑफ गुड्स ट्रेन काढायची आहे. आलं लक्षात तुमच्या? आता याला कसं समजावायचं बघा, ह्या ठिकाणी कसं समजून घेऊ आपण की एक ह्या ठिकाणी, अ, एक मालगाडी आहे. ठीक आहे, मालगाडी आहे, काय आहे? मालगाडी आहे. ओके, आणि ती सुटली, सुटली आणि पुढे गेली, सुटली आणि पुढे गेली. ओके, ठीक आहे, मालगाडी सुटली आणि पुढे गेली. मालगाडी कधी सुटली? सहा तासाच्या पूर्वी. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर सुटली ही गुड्स ट्रेन. कोणती ट्रेन सुटली? Goods train. Okay, म्हणजे दोन गाड्या आहेत. नंबर एक गाडी, पहिला तुला कन्फ्युजन होऊन राहिलं तुम्हाला, बघा दोन गाड्या आहेत. ठीक आहे, दोन गाड्या आहेत आपल्याकडे. आले लक्षात? आता ही झाली एक, पहिले कोण सुटली? पहिले सुटली आहे मालगाडी. ओके, आता मालगाडी पहिले सुटली तर इथं लिहू आपण गुड्स ट्रेन. चला, गुड्स ट्रेन म्हणजे ही मालगाडी झाली, मालगाडी झाली. ओके, आणि ही जी दुसरी ट्रेन आहे ही झाली पॅसेंजर ट्रेन, पॅसेंजर ट्रेन झाली. ओके, ठीक आहे, पॅसेंजर ट्रेन झाली, पॅसेंजर पॅसेंजर ट्रेन झाली. आता दोन्ही सुटण्याचा वेळ वेगवेगळा आहे. ही सुटली आणि सहा तासानंतर ती येथपर्यंत गेली. ओके, ठीक आहे, ही सुटली आणि तिला चार तासामध्ये ओव्हरटेक केलं. कोणाला? पॅसेंजर ट्रेन नाही, गुड्स ट्रेनला ओव्हरटेक केलं. म्हणजे ह्या ही गाडी जी आहे हिच्या पुढे चालली गेली. ठीक आहे, आता हिला कट करू आपण. ओके, हिच्या पुढे गेली, हिच्या पुढे गेली ते. ओके, ठीक आहे, बरोबर आहे की दोन्ही ट्रेन सारख्या आल्या का? नाही. ही सहा तास चालली, ही किती तास चालली? सहा तास चालली.
बरोबर आहे. मालगाडी पहिले सहा तास चालली, त्याच्यानंतर पुन्हा चार तास चालली, पुन्हा चार तास चालली. अरे बाबा, ती पहिले सहा तासाच्या पहिले सुटलेली आहे, त्याच्यानंतर चार तासाच्या नंतर पॅसेंजर ट्रेन सुटली. ठीक आहे, पॅसेंजर ट्रेन सुटली आणि तिला ओव्हरटेक केलं म्हणते. ठीक आहे, म्हणजे ही जी ट्रेन आहे पॅसेंजर ट्रेन ही फक्त चारच तास चालली, बरोबर आहे. पण जी मालगाडी आहे पहिले सहा तास चालली आणि ती चालतच राहिली, थांबली का ती? त्यासाठी वाट बघत राहिली का? नाही, वाट बघत नाही राहिली ती, ती पुढे गेली ना. आणि चार तासानंतर काय केलं, हे पॅसेंजर ट्रेनने तिला ओव्हरटेक केलं. आलं लक्षात तुमच्या? म्हणजे हिचा जो टायमिंग झाला ह्या दहा तासाचा झाला. गुड्स ट्रेनचा टायमिंग झाला दहा तास, ओके, दहा तासाचा चालला. आणि ह्या ट्रेनचा टायमिंग झाला तो चारच तासाचा झाला. ओके, आणि आपल्याकडे जे टायमिंग दिलेलं आहे, स्पीड दिलेली आहे, स्पीड कोणाची आहे ही एटी किलोमीटर पर आवर कोणाची स्पीड आहे? पॅसेंजर ट्रेनची स्पीड आहे. ओके, तर आपल्याला बघा ह्या ठिकाणून सुटली ती, म्हणजे असा विचार करा तुम्ही की दोघांचा Distance सारखाच आहे, बरोबर आहे की नाही? आणि याची स्पीड किती आहे? याची स्पीड आहे ह्या ठिकाणी एटी किलोमीटर पर आवर. आलं लक्षात तुमच्या? एटी किलोमीटर पर आवरची स्पीड आहे कोणाची? या ठिकाणी पॅसेंजर ट्रेनची. म्हणजे Distance तर त्यांनी इक्वल कव्हर केला आहे ना. ओके, म्हणजे आपण काय करू, पहिले Distance काढू, अंतर काढू. अंतर म्हणजे होते स्पीड इंटू टाईम. ठीक आहे, आता स्पीड किती आहे बेटा ह्या ठिकाणी ऐंशी आहे. टाईम किती झाला ह्या ठिकाणी चार तासाचा झाला. ओके, चार तासाचा झाला, चार आठ बत्तीस, तीनशे वीस किलोमीटर is the equal. हा तीनशे वीस किलोमीटरचा टायमिंग आपला जो आहे अंतर हा इक्वल आहे कोणासाठी? गुड्स ट्रेनसाठी पण आणि पॅसेंजर ट्रेनसाठी पण इक्वल आहे, बरोबर आहे. आता आपण काढायचे आपल्याला ह्या ठिकाणी जी आपली मालगाडी आहे, ठीक आहे, जी आपली गुड्स ट्रेन आहे, मालगाडी आहे, ह्या मालगाडीच्या काय करू आपण ह्या ठिकाणी वेग काढू, स्पीड काढू. त्याची स्पीड म्हणजे ह्या ठिकाणी वेग. आता स्पीड काय होते, स्पीडचा फॉर्म्युला काय, distance upon distance upon time. ठीक आहे, अंतर भागीला काय आहे ह्या ठिकाणी वेळ आहे. ओके, तर अंतर आपल्याकडे किती आहे, तीनशे वीस किलोमीटरचं अंतर आपल्याकडे आहे. आता टायमिंग किती आहे ह्या ट्रेनला, ह्या ट्रेनचा टायमिंग झाला आहे दहा तासाचा, हा दहा तासाचा झाला. ठीक आहे, आता किती झाले हे बत्तीस किलोमीटर प्रति तास, बत्तीस किलोमीटर प्रति तास हा झाला आपला कुणाचा, गुड्स ट्रेनचा, मालगाडीचा काय झाला, मालगाडीचा आपला वेग झाला बत्तीस किलोमीटर प्रति तासाचा. ओके, बत्तीस किलोमीटर प्रति तास हा जो आहे ए ऑप्शन नंबर काय आहे आपला A, A is the right answer. तर विद्यार्थी मित्रांनो आपला पुढचा प्रश्न बघा, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, one upon third of a certain journey is cover at the rate of twenty five kilometre per hour. एक अंतर आहे, एक विशिष्ट अंतर आहे आणि तो विशिष्ट अंतर ह्या ठिकाणी किती आहे, एक तृतीयांश त्या पूर्ण होल जर्नीचा. ठीक आहे, त्या पूर्ण प्रवासाचा एक तृतीयांश जो आहे तो कव्हर करत आहे. कसा कव्हर करत आहे, पंचवीस किलोमीटर प्रतिवेगाने. ओके, आलं लक्षात? अ सर्टेन जर्नी, एक अंतर, एक प्रवास जो आहे, एका प्रवासाचा कव्हर करत आहे. ठीक आहे, किती कव्हर करत आहे? पंचवीस किलोमीटर प्रति तासाने वन थर्डच भाग कव्हर करत आहे. आता एक लक्षात घ्या, तुम्हाला सांगतो मी, अ, अशा प्रश्नांना सोडवायसाठी थोडंसं एक डायग्रामचा तुम्हाला यूज करावा लागेल. चला, एक डायग्राम बनवला मी या ठिकाणी. ओके, हा झाला पूर्ण आपला होल जर्नी. ठीक आहे, हे काय झालं आपला पूर्ण होल जर्नी झाला. आता काय म्हटलंय, वन अपॉन थर्ड म्हणजे याचा अर्थ असा आहे की एक तृतीयांश म्हणजे ठीक आहे, ह्या ठिकाणी आपण असं म्हणू की हा एक तो वन थर्ड जो पार्ट आहे त्यांनी काय केला ह्या ठिकाणी कव्हर केलेला आहे आणि तो आहे पंचवीस किलोमीटर प्रति तासाने. ओके, ठीक आहे. One upon fourth at the rate of the thirty kilometre per hour, त्याच्यातला एक फोर्थ, वन फोर्थ कशाने करत आहे तो, तो करत आहे तीस किलोमीटर प्रतिवेगाने. ओके, तीस किलोमीटर प्रतिवेगाने तो ह्या ठिकाणी तो प्रवास करत आहे. ठीक आहे, तीस किलोमीटर प्रतिवेगाने. ओके, मग हे तर लिहू आपण थर्टी किलोमीटर पर आवर आणि हा झाला अंतर एक त्रि चौथांश. ठीक आहे, वन फोर्थ आलं लक्षात. And the rest fifty kilometre per hour, आणि जो बाकीचा आहे तो आहे पन्नास किलोमीटर प्रति तासाचा आहे. What is the average speed? आता हा पार्ट माहीत नाही कितीचा झाला आता, ठीक आहे, पण आपल्याला ॲव्हरेज स्पीड करायची आहे, ॲव्हरेज स्पीड आपल्याला काढायची आहे. ॲव्हरेज स्पीड लक्षात घ्या, काय विचारलेलं आहे, ॲव्हरेज स्पीड, तो वाली ते वाला ॲव्हरेज नाही आहे. ॲव्हरेज स्पीड म्हणजे सरासरी ह्या ठिकाणी बेटा सरासरी ह्या ठिकाणी वेग काढायचा आहे. ओके, सरासरी वेग काढायचा आहे मित्रा. ते ॲव्हरेज स्पीड म्हणजे आता कसं काढायचं बघा, तुम्हाला सांगतो. ॲव्हरेज स्पीड म्हणजे होते, अ, total distance divided by total time. Okay, एकूण अंतर, एकूण अंतर डिवायडेड बाय एकूण लागणारा वेळ. आलं लक्षात तुम्हाला? आता एकूण वेळ आपल्याकडे नाही आहे आणि एकूण अंतरसुद्धा माझ्याकडे नाही आहे आपल्याकडे, आणि सरासरी वेग आपल्याला काढायची आहे. असं म्हणू की टोटल जो आहे या ठिकाणी एकूण जो आहे प्रवास, तो एकूण प्रवास आहे एक्स किलोमीटरचा. किती किलोमीटरचा? एक्स किलोमीटरचा प्र-, पूर्ण अंतर आहे. एकूण अंतर मानून घेऊ आपण, एकूण अंतर ह्या ठिकाणी एकूण अंतर आहे एक्स किलोमीटरचा. ओके, त्याला रेस्टवाला काढू, म्हणजे आपण असं विचार करू की एकूण किती आहे, एक आहे, सगळा किती आहे हा एक पार्ट आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर हा एक छेद तीन अधिक एक छेद चार करून घेऊ आपण, म्हणजे हा काय निघणार आहे आपल्याला, रेस्ट निघणार आहे. ओके, आपल्याला रेस्टवाला पार्ट आपण काढू शकतो या ठिकाणी. तर या ठिकाणी एक, अ, चार त्रि बारा, चार तरी बारा, चार एक चार अधिक तीन एक तीन. ओके, तर ह्या ठिकाणी वन मायनस चार पाच सात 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 छेद बारा. ओके, आणि बारा एक बारा मायनस सात अजून बारा घेऊ आपण ह्या ठिकाणी. ठीक आहे, काहीच नाही म्हणजे काय करायला लागेल या ठिकाणी एक घ्यावंच लागेल आपल्याला. बारा एक बारा मायनस सात. ओके, किती आले ह्या ठिकाणी? बारा पाच, पाच छेद बारा आले. ओके, पाच छेद बारा आले. ओके, पाच छेद बारा हा झाला यातला भाग. ओके, पाच छेद बारा. ओके, एवढं आपलं काम झालेलं आहे या ठिकाणी. ओके, आता या ठिकाणी आपल्याला करावं लागेल बघा, स्पीड आहे, Distance आपल्याला काढावं लागेल. काय काढावं लागेल? Distance. चला Distance काढू आपण सगळ्यात पहिले. सगळ्यांच्या आपण वन बाय वन Distance काढू. ओके, Distance काढू आपण. तर पहिल्याचा Distance हा झाला पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग. पहिल्याचा Distance काढू की one upon third into x म्हणजे झाला three x upon three, x upon three this is the kilometre. बघा बरोबर बघा रे बाबा. ठीक आहे, आता हा झाला दुसऱ्याचा Distance काढू. Distance म्हणजे काय झाला ह्या ठिकाणी की एक छेद चार म्हणजे एकूण अंतराचा एवढं झालं, बरोबर आहे. एक छेद चार गुणिला x is equal to x upon four kilometre. तुम्हाला वाटत असेल की सरांनी प्रिपरेशन करून आले आहेत, मला नाही, मी प्रिपरेशन करून आलो नाही आहे या ठिकाणी, मी काय याचा अभ्यास नाही केला. ठीक आहे, गुणिला आपण करू एक्स, पाच एक्स अजून हे झाले बारा, हे झाले बेटा या ठिकाणी किलोमीटर. ओके, काय झालं आपला किलोमीटर झाला. ओके, आता आपल्याकडे किलोमीटर आलेला आहे. ओके, टाईम नाही आहे आपल्याकडे, अजून टाईम मिळालेला नाही आपल्याला. ओके, आपण आता ह्या ठिकाणी पहिल्याच्या टायमिंग काढू. टायमिंग म्हणजे होते distance अपॉन speed. ओके यार, Distance काय आपला ह्या ठिकाणी x upon three divided by काय करू पहिले पंचवीस. ओके, चला पहिल्याचा ठीक आहे, किती होईल हा ह्या ठिकाणी x upon three into inverse करावं लागेल याला. ठीक आहे, भागाकार आहे तर गुणाकार व्यस्त पंचवीस. ओके, तर मला वाटते थोडासा या ठिकाणी स्पेस कमी पडत आहे, चला इथं घेतो मी, काही हरकत नाही. एक्स अपॉन किती झाला बेटा सेवन्टी फाय, हा झाला पहिल्याचा. ओके, लक्षात घ्या. चला आपण दुसऱ्याच्या टायमिंग काढू आपण. ओके बेटा, दुसऱ्याच्या टायमिंग काढू आपण. टायमिंग काय राहील या ठिकाणी, आपलं Distance, Distance काय एक्स अपॉन या ठिकाणी four, x upon four is the distance आणि डिवायडेड बाय डिवायडेड बाय काय पाहिजे speed. Distance अपॉन स्पीड म्हणजे काय होते, अरे बाबा Distance अपॉन स्पीड म्हणजे होते ह्या ठिकाणी टायमिंग आहे की नाही, बरोबर आहे. तर आपण टायमिंगच्या यूज ह्या ठिकाणी टायमिंग काढत आहोत, बरोबर आहे. तर दुसरा आहे आपला तीस किलोमीटरचा, तीस किलोमीटर, बरोबर. तर तीस किलोमीटर आपला आहे ह्या ठिकाणी, काहीच नाही म्हणजे काय करू, एक देऊ आपण. Okay, x upon four into one upon thirty. ठीक आहे, किती झाले बेटा ह्या ठिकाणी? एक्स अपॉन चार त्रि बारा, एकशे वीस ह्या ठिकाणी झाला आर, हा सुद्धा आरमध्ये आहे. आणि तिसरा घेऊ आपण आता, चला तिसऱ्याचा टायमिंग घेऊ आपण ह्या ठिकाणी, लक्ष द्या यार, बरोबर. त्याच्यानंतर तिसऱ्याचा टायमिंग घेऊ आपण की ह्या ठिकाणी distance is the five x upon twelve. Okay, five x upon twelve. हां, त्याच्यानंतर म डिवायडेड बाय ह्या ठिकाणी पन्नास, किती आहे? पन्नास आहे. ओके, तर ह्या ठिकाणी होईल पाच एक्स अपॉन बारा गुणिला एक छेद पन्नास. ओके, इथं लई मोठा आला यार, बारा पंचे साठ, पाच एक्स अपॉन बारा पंचे साठ सहाशे. ओके, हा झाला ह्या ठिकाणी आरमध्ये कन्वर्ट केलेला आपण. तर याला आपण तुम्ही छोट्यामध्ये पण कन्वर्ट करू शकता, छोटा करू शकता, याला काही हरकत नाही. पाच एक पाच, पाच दहा पन्नास करू शकता. चला असं करू शकतो आपण. तर हा होईल ह्या ठिकाणी एक्स अपॉन एकशे वीस ह्या ठिकाणी झाले आर. तर ह्या ठिकाणी कोणकोणत्या गोष्टी मिळालेल्या आहेत लक्षात ठेवा तुम्ही. हां, आता आपल्याला टायमिंग मिळालेला आहे, हा दुसरा टायमिंग झाला आपला आणि हा झाला आपला तिसरा टायमिंग झाला. Okay, average speed, average speed is equal to हा झाला आपला एकूण अंतर भागीला, आता आपण काय करू ह्या ठिकाणी एकूण पूर्ण त्यांची वेळ ॲड करू, x upon seventy five plus ह्या ठिकाणी एक्स अपॉन एकशे वीस अधिक एक्स अपॉन एकशे वीस. ओके, ठीक आहे. तर ह्या ठिकाणी होईल एक्स डिवायडेड बाय आपण ठेवू ह्या ठिकाणी आणि एकशे पंच्याहत्तर आपला पंच्याहत्तर आहे एकशे वीस आहे, याची आपल्याला सरास आपलं हे काढावं लागेल, एल सी एम काढावं लागेल आपल्याला. ओके, एल सी एम काढून घेऊ आपण ह्या ठिकाणी. पंच्याहत्तर आणि एकशे वीसचा या ठिकाणी एल सी एम काढावा लागेल आपल्याला. ओके, पाच ते एक पाच, सहा सात, पाचा पाचा पंचवीस, पंधरा पाची पंच्याहत्तर होते, पाच दोन्ही दहा, पाच चोवीस, ठीक आहे, तीन पाची पंधरा, तीन सता एकवीस, तीन आठ चोवीस. ओके, आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस. ओके, पाच तरी पंधरा. ओके, पंधरा चौ साठ, या सगळ्यांची बेरीज गुणाकार केला तर किती होतील? साठ, सहाशे. म्हणजे याची एल सी एम किती आली आपली? सहाशे आली. ओके, किती वेळा गुणाकार करावा लागेल? आठ वेळा गुणाकार करावा लागेल याला. ओके, चालेल. त्याच्यानंतर एकशे वीस गुणिला एक्स गुणिला, ओके, तर पंधरा दुनी तीस, पंधरा पाची पंच्याहत्तर, पंधरा चौ साठ, बारा पंचे साठ, बारा पंचे साठ गुणिला पाच. ओके, अधिक एक्स इंटू पाच, एकशे वीस गुणिला पाच, बारा पंचे साठ. ठीक आहे, एक्स डिवायडेड बाय आठ एक्स, त्याच्यानंतर सहाशे, पाच एक्स अपॉन सहाशे अधिक पाच एक्स अपॉन सहाशे. ओके, ठीक आहे.
डिवायडेड बाय आठ पाच पाच आणि पाच दहा आणि अठरा, अठरा एक्स अपॉन सहाशे, अठरा एक्स अपॉन सहाशे. ठीक आहे, अठरा एक्स अपॉन सहाशे. तर ह्या ठिकाणी x multiply six hundred upon eighteen x. बेटा एक्स एक्स हा कटला, ओके, एक्स एक्स कटला आपला हा, आणि अठराने भाग द्यायचा आपल्याला सहाशेला. आता तीन न देऊ आपण. अरे इथं आहे का काही? तीन आहे यार, तीन आहे, बरोबर आहे. पाच अठरा तीन चौपन्न, सहा शून्य. ठीक आहे, अं, ह्या ठिकाणी पुन्हा ओके तीन किती आले? तीन. पुन्हा किती झाले आपले? चौपन्न झाले. ह्या ठिकाणी किती आले? ह्या ठिकाणी सहा. ओके, किती आले हे? सहा आले. ठीक आहे, म्हणजे किती आले हे? तेहतीस. इथं लिहू आपण अठरा, अं, किती आले आपल्या? तेहतीस आले. आणि इथे सहा, सहा एक सहा, सहा बारा, सायन थ्री अठरा, म्हणजे तेहतीस एकशे तीन. तेहतीस एकशे तीन आपलं उत्तर आलेलं आहे. तेहतीस एकशे तीन कुठं आहे आपला? ऑप्शन नंबर सीमध्ये. तर विद-, विद्यार्थी मित्रांनो, आजची क्लास आपण ह्या ठिकाणी इथंच संपवत आहोत. पण ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाकायचं, हे म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पटकन पोहोचून जातील. तर आजची क्लास आपण इथंच संपवत आहोत आणि पुढील तासिकामध्ये पुन्हा भेटूया नवीन प्रश्नासह. तोपर्यंत good bye and take care.